जनसेवा फाउंडेशन भारत माता सोशल फाउंडेशन शिर्डी शहराच्या श्री गणेशाची मान्यवरांच्या शुभहस्ते महाआरती पार पडली आहे. यावेळी जगन्नाथ दादा गोंदकर यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. श्री गणेशाच्या महाआरतीनंतर जनसेवा फाउंडेशन भारतमाता सोशल फाउंडेशन शिर्डीचे अध्यक्ष अमोल बोराडे, उपाध्यक्ष बबलू कांबळे, खजिनदार विकी कांबळे, सचिव भाऊसाहेब डिगोळे, कार्यकारिणी सदस्य प्रवीण जाधव, शुभम अच्छा, पवन कांबळे, राजेश गायकवाड, संदीप बोराडे, रावसाहेब डिघोळे, राहुल डिघोळे, वाल्मिक वाघ, मतीन तांबोळी आदींसह सदस्यांनी मान्यवरांचा सत्कार केला आहे. यावेळी या श्री गणेश मंडळानं आम्हाला आमंत्रित करून सन्मान केला, त्याबद्दल आभार व्यक्त करत मान्यवर म्हणाले की,
आज भारत माता सोशल फाउंडेशन यांना गणेशोत्सवाला 22 वर्ष पूर्ण आले, 22वं वर्ष आहे. यांचं कार्य अविरत चालू आहे. भारत माता सोशल फाउंडेशन असं मॅचेस भरवणे, सामाजिक कामात धडाडीने काम करतात. तसेच महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवतात. ही एक समाधानाची बाब आहे आणि
भारतमाता सोशल फाउंडेशनच्या या कार्यक्रमाला गणपतीच्या विशेषतः उपस्थित राहून अतिशय आनंद झाला. अनेक वर्षानंतर इथे येण्याचा योग आला आणि इतक्या वर्षानंतर सातत्याने चाललेला हा गणेश उत्सव बघितल्यानंतर त्यातल्या त्यात विशेष आनंद झालेला आहे. इथली उपस्थिती, या परिसरामधल्या सगळ्या नागरिकांचा सहभाग आणि हा कार्यकर्त्यांचा उत्साह हा सुद्धा विशेष अनुभवण्यासारखा आणि इथून काहीतरी घेऊन जाण्यासारखा असा मला वाटतो. पूर्ण देशातच तसं भारतीय संस्कृती ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांच्या एकोप्याची अशी संस्कृती आहे आणि त्याच संस्कृतीला जोपासण्याचं काम स्वाभाविकपणे भारताचा संस्कार म्हणून भारतमाता फाउंडेशन करत आहे. ही एक विशेष गोष्ट आहे आणि ती अभिनंदनीय सुद्धा आहे.
माता सोशल फाउंडेशन या संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहेत. हे बालपणी कधी ना कधी संघाच्या शाखेमध्ये सहभागी झाले. त्यामुळं ह्या बालपणी संघाचे संस्कार घेतलेल्या कार्यकर्त्यांनी पुढं जाऊन हे सामाजिक काम उभं केलं. या सोशल फाउंडेशनच्या वतीने परिसरातील सर्व नागरिक, माता भगिनींचा या विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग करून घेतला आणि एक परिसरामध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण केलं. त्याबद्दल या सर्व कार्यकर्त्यांचं, स्वयंसेवक बंधूंचं मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं, आरतीचा मान मिळाल्याबद्दल सर्वांचं मी आभारी आहे.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या.
आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.